माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अजामिळ यांची कथा सांगणार आहे. हा अजामिळा कोण होता आणि परमेश्वराला का शरण गेला, परमेश्वराने ह्याला का जवळ घेतलं, व कोण होता, कसा होता आणि परमेश्वर कुणाकुणाला जवळ घेतं, ही कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. अजामिळा एक ब्राह्मण पुत्र होता, खूप ज्ञानवान होता, वेद जाणत होता, शास्त्र जाणत होता, पूजापाठ करत होता. ब्राह्मणाचं काम असतंय पूजापाठ करणे, दररोज नित्यनियमानं देवधर्म करणे, सर्वांना पोथी सांगणे, काय करायचं पूजा अर्चा. आपण भूदेव मानतो ब्राह्मणाला आणि सगळ्यात श्रेष्ठ असणारे आपण ब्राह्मण म्हणून जाणलेला आहे. असा असणारा हा काय झालं तर पित्यानं सांगितलं एक दिवशी की अजामेळ, तू काय कर, फुले फळे आणण्यासाठी तू अरण्यामध्ये जा आणि फुले फुळे घेऊन ये आपल्याला पूजेसाठी, आज आपल्याला पूजा करायची आहे घरी. असं म्हणल्यानंतर तो गेला, निघाला. निघाल्यानंतर एवढा असणारा ज्ञानवान होता, पण काय असतं, सुंदर असणारा होता. एक माणसाला जर सुंदर तत्वाचं जर आपल्याला पुढे काय दिसलं तर आपलं मन आकर्षित होते. तसंच असणारं फुले फळे घेऊन येत असताना अरण्य शुभशुभेत बसला थोडा वेळ, फुले काढले, फळं काढले आणि निघाला घेऊन. गेल्यानंतर एक वेश्या दिसली त्याला येते असते वेळेस आणि एक मनुष्य अशा अवस्थेमध्ये दोघंजण दिसल्यानंतर आणि वेश्या असणारी सुंदर होती, तिच्यावर तो भाळला, त्याचं मन त्या ठिकाणी गेलं. कुठे हिंडतोस रे, कुठे फिरतोस भलत्या ठाई, मना तुला लाज कसं नाही. असं असणारे हे मन आपलं कुण्या ठिकाणी जाईल. आपण नामस्मरण करताना कुठे बागेत जाईल, आपण जर कुठे गेलो तर आपलं असणारं मन गावाकडे जाईल, आपलं लेकरामध्ये गुंतल, कुठे लेखीमध्ये गुंतल आपण नामस्मरण करताना. असं हे मन आहे. ह्या मनाला भगवंतांनी सांगितलं की अर्जुना, मन एक लक्की आहे आणि त्याला एक शांत करण्यासाठी नामस्मरणच हे आहे जवळ, आणि त्याला एक लक्की असल्यामुळं त्याला एक ध्यान लावलं पाहिजे, त्याला एक ज्ञान नाव लावलं पाहिजे, काहीतरी आपल्याला ती करायचंच आहे, आपण केलंच पाहिजे असं नाद लावला पाहिजे, तर तू मन वळते या ठिकाणी. अशा प्रकारे सांगितल्यामुळं आजा मिळाला ते काहीच असलेलं ज्ञानवान होता, सर्व होतं त्याच्यापाशी, गुण होता, गुणसंपन्न होता, ज्ञान जाणत होता, पण तो का केला, विचलित झाला. का तर सुंदर कन्या समोर दिसली, वेशा असणारी होती आणि त्याच्यातच रम्यमान झाला आणि देवाचं नामस्मरण विसरला. आणि तो असणारा मग का तर वेशा असणारी तिला घेऊन आपलं अरण्यामध्ये आपला राहू लागला. मग आता अरण्यामध्ये काय खायचं, उदरनिर्वाह करायचा, इकडं तिकडं जाणाऱ्या रस्त्यावर थांबायचं, वाटसुरला भोगायचं, त्यांना मारायचं, धनद्रव्य प्राप्त करून घ्यायचं आणि ते घरी आणून तिच्या अपेक्षा पुरायच्या. असं करत करत संसार करू लागला. काम मिळालं नाही की फळे फुळे आणायचे, त्याच्यावर भागवायचं. मग कुठं कुठं वाटसरू सापडले धन आणायचं, त्याच्यात खायचं. असं काम कधी करायचं नाही आणि ब्राह्मण कधीही काम करत नसते तर ते देवावरच चालतेत. अशा प्रकारे करत असताना त्याला चार आपत्ती झाली आणि चार आपत्ती झाल्यानंतर मग सगळ्याचं नाव असणार का मनात आले की ह्या दिवशी साधू आले घरी. आणि साधू आल्यानंतर मग हा तो का गेला तर भिक्षा आणण्यासाठी बाहेर गेलेला होता. आणि मग आल्यानंतर त्या वेशीने सांगितलं, कधी नाही तर आपल्या घरला ब्राह्मण आलेत, गोसाई दिसू लागलेत, या बसा म्हणली. पाट टाकला बसायला आणि मग आसन टाकलं, पाणी दिलं प्यायला, आपल्या झोपडीमध्ये काय होतं ते त्यांना खायला दिलं आणि सांगितलं, मग माते तुझं असं दिसू लागले, तुला बाल होणार आहे दिसू लागलं, ह्या अवस्था दिसू लागली तुझी. तर हो, मला बाळ होणार आहे, मला 3 अपत्य आहेत, ही चौथं आहे, तर तू काय कर, ह्याचं नाव नारायण ठेव. असं सांगितल्यावर ठीक म्हणले. आणि तेवढ्यामध्ये मग काय झालं तर तो घरी आला. घरी आल्यानंतर अरे बापरे म्हणले, हे उठले आणि ब्राह्मण निघून गेले, त्याच्या पाठीमागं लागला, तो आमच्या घरी आलात खाऊ लागलात म्हणून त्या ठिकाणी अजमेळा पाठीमागं लागल्यानंतर मग तिने सांगितलं, जावा आता माझी पती आलेले आहेत आणि तो काय ऐकणार नाहीत आपले. मग एवढाच असणारा त्या ठिकाणी कुठून तरी परमेश्वर कसं प्राप्त करल, कुठून तरी परमेश्वर कुणाच्या घरी कुण्या रूपानं जाईल आपण ही सांगू शकत नाही. आणि त्यांनी सांगितलं, मग प्रसूत झाली आणि नारायण नाव ठेवलं. आणि मग तो लाड करू लागला, लहान असल्यामुळं तिचे कौतुक करायचे, जवळ घ्यायचं, त्याला बसायचं मांडीवर, भोजनासाठी जवळ घ्यायचं, बाहेर फिरायला यायचं, एवढं प्रेम एवढं प्रेम त्याच्यावर लागलं. नारायण नारायण सारखं मग आजारी पडला. आजारी पडल्यानंतर मग काय तर यमदूत आले न्यायला. यमाचे दूत फिरू लागले, फसा टाकू लागले, निहू लागले. आणि मग ह्याला आपल्या नारायणाची आठवण आली आणि मग ओरडू लागला. त्यानं रडायचं सोडलं, सगळं दुःख बाजूला ठेवलं, नारायण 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 असं म्हणू लागला. आणि देवाला कोडं पडलं. अरे बापरे म्हणले, एवढ्या अवस्थेमध्ये वाईट यम ह्याला त्रास करू लागले तर जाच करू लागले तर याचना करू लागले तर, आणि तो तरी माझंच नाव घेऊ लागलाय. मग श्रीहरी असणारे वैकुंठामध्ये होते आणि त्यांना कोडं पडलं. अजामेळा असणारा हा ब्राह्मण पुत्र आहे, ह्याच्याकडून चूक झाली हे बी बरोबर आहे, पण तो माझं नाव गेलाय शेवटी. परमेश्वराला काय नाही, सगळे लेकरं सारखेच, जर नाव घेणाऱ्याला त्याला जवळच घेतो परमेश्वर. कधी असणारं परमेश्वर बाहेरचं वातावरण काढत नाही, पहिलं तुझं काय झालं हे म्हणत नाही, त्याला असणारं जवळच घेतो. अशा प्रकारे <coughs> करत असताना विष्णूचे दूत त्या ठिकाणी पाठवले, जावा म्हणले. आणि का तर हे असणारा ह्या दूताला घेऊन चाललाय, हे दूत वैकुंठाला आले पाहिजे, ह्याचा जीव आत्मा आहे तो पवित्र आहे, तो नामस्मरण करत आहे. मला अंतकाळी असणारा जो कसाही मनुष्य असला जर अंतकाळी नामस्मरण केलं तर मोक्ष प्राप्तीला वैकुंठच प्राप्तीला जातो, दुसरीकडेही जात नाही. अशा प्रकारे म्हणल्यानंतर मग विष्णूचे दूत म्हणू लागले, जन्मभर हे असणारं चोऱ्या केल्या, सगळ्यांना मारलं, किती जर माणसाला मारून टाकलेलं आहे आणि देवा तुम्ही जावा म्हणू लागला. देव म्हणते, अरे हा आत्मा पवित्र आहे, हा मला शेवटी जो पुकारतो, जो माझं नामस्मरण घेतो, त्याला मला जवळ केलं पाहिजे. म्हणून असं कृष्ण प्रभुकांतांनी विचार केला आणि मग विमान पाठवलं. आणि मग आजीमेळ्याला असणार त्या ठिकाणी मग घेऊन चालले आजामेळ्याला. मग वैकुंठाला जे कृष्ण भगवंताची आणि प्राप्ती झाली. विष्णुदूत असणारे त्याला घेऊन गेले. पुष्प विमान आलं त्या ठिकाणी, फुलांचा जय जयकार, फुलांचा कच अंगावर पडला. अशा प्रकारे कृष्ण भगवंतांनी काहीही न पाहता, जसं आई मुलाला घाण आहे म्हणत नाही, कसल्याही अवस्थेत असणारी आई उचलून घेते, त्याचे पप्या घेते, त्याला स्नान घालते, घाण झाली आहेस तर स्वच्छ करते, कपडे घालते, पण तू घाण झालायस बाजूला सरक असं म्हणत नाही. तशा प्रकारे आपण जरी परमेश्वराचं नामस्मरण घेतलं तरी कशाही अवस्थेमध्ये काम करत घ्या, तुम्ही भोजन करताना घ्या, झोपताना घ्या, कसं जसं घेचाल तसं घ्या, पण नामस्मरण घ्या. कृष्ण भगवान कधीही लांब करणार नाही. तर एवढे कनवाळ आहेत, एवढे मळ आहेत, दिनाचा दयाळू हा प्रेमळ भगवंत आहे, एवढा सुंदर आहे. इंदर फुलं असणारी त्या ठिकाणी पिके ती आकाशाचा रंग जसा आहे तशा प्रकारे हा परमेश्वर इतका श्रेष्ठ आहे. आणि शेवटी मग आजामेळ्याला त्याची प्राप्ती झाली आणि भगवान स्वतः दिसू लागले. कानामध्ये कुंडल दिसू लागले, नेत्र असे मोठे मोठे दिसू लागले, गळ्यामध्ये कौस्तुभमणी त्या ठिकाणी दिसू लागला, वैजयंती माळा दिसू लागल्या, मुकुट झळझळ झळकू लागला. आणि पितांबरधारी परमेश्वराचं शेवटी आजामेळ्याला दर्शन झालं आणि त्याला वैकुंठाची प्राप्ती झाली. तशीच तुम्हाला आम्हाला हो सदैव असणार तुम्ही नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, नारायण म्हणा. अशा प्रकारे आजामेळाला वैकुंठाची प्राप्ती झाली.